शुभ सकाळ सर्वांना. सकाळचे आठ वाजलेले आणि रोजच्या नित्यनियमाप्रमाणे आपण घट्याला पाणी घालून घेतलेले आणि माळ घालायचं चालू आहे. आणि सकाळी सात वाजता ना ते माळी माल ते भर पावसात इतका भयंकर पाऊस चालू आहे, मुसळधार रात्रभर. सकाळी पण सकाळी थोडं थोडा उघडत असतं, सकाळचा पाऊस राहत नाही, पण सकाळी पण पाऊस कसलाच उघडला नव्हता. आपलं गायांचं काम पण आपलं सगळं पावसातच झालेलं आहे. आणि आज हे सहावी माळ आणि आजचा रंग आहे राखाडी. संयम, स्थिरता आणि कठीण परिस्थितीवर मात करण्याची शक्ती. तर सर्वांना खूप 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 शुभेच्छा. कॉफी का चहा
ऑफिस.
केली का?
नाही, मी सगळे एकत्र केलं तर नंतर ना पुन्हा त्याचा फेसच होईना कवर हे केलं तरी सगळं एकत्रच टाक.
दोन दिवस आहे ना त्याला कपड्याने असं बांधून ठेवलं होतं आणि खायला ख खाऊ घालायची कुट्टी आणि खायची झाल्यानंतर आहे ना दोन दिवस तीन दिवस ह्याला आहे ना मुंगसं घालून ठेवलं, कारण ते असं तोंडाने हे जिभेने ना त्याच्यावर त्या सारखं चाटायचं औषध हे लावलं ना त्यामुळं चाटत होतं. त्याच्यामुळे कुटी खाऊन झाली त्याची की मुंगसं घालायचं त्याला. मुंगसं घालून ठेवलं होतं तीन दिवस ह्याला लागोपाठ, त्याच्यामुळे आता त्याच्यासाठी बरं झालंय. तरी पण आता अजून थोडंसं हे आहे, ह्या पाण्याने ह्यानी थोडंसं ओलसर ह्यानी त्याला लगेच जखम चिरदाळल्यासारखी होती. तरी सारखं लक्ष ह्या वासराचं असं होतंय. आणि बघा आपले सगळे जनावरं सुद्धा आहेत ना, ह्या सगळ्या गाई झालं, म्हशी हे सगळे आपले आहेत ना थोडे खराब झालेले ते, कारण त्यांना खायलाच भेटायला गेले असून म्हणजे काढायचे ह्याचे थोडंसं हे आपली वैरण जी होती वाळलेली, म्हणजे ज्वारीची आपली वैरण वैरण होती ती वैरण पण आपली संपलेली. आणि इतकं पावसाने थैमान मांडलेलं आहे आपलं बघा, इतका भयंकर पाऊस लागून राहिलाय, काय करावं काय नाही सुचानाच गेले चित्रासारखा पाऊस. वासरं शेळ्या तरी ना, शेळ्याला तर काय केले बाजच ठेवली, बाजावरच बसतात आपल्या शेळ्या. तुम्हाला दाखवते शेळ्या कशा बसलेल्या आहेत बाजावरती. आणि खुराक चारून घेतलेले, साडेपाच वाजलेले तर कुठे टाकायची आपल्याला अजून खुराक चारून घेतलेले ह्यांना सगळ्यांना. आणि आता कुठे टाकायची कुठे टाकायची आणि धाराला लागायचंय. दाखवते काय चित्रा पाऊस नुसते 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 दगड पडल्यासारखंच होतंय. गव्हाणी कसं आपण कुठे हे खुराक आहे ना आपण गव्हाणीतच टाकत असतो. थोडं ओलसर झालंय, काही जनावर खात नाहीत, वडावडी करतात, त्याच्यामुळे पाट्यामध्ये घेत ठेवलेलं आहे आपण गमेल्यामध्येच. अशा पद्धतीने थोडाफार मुरुम भरून घेतलाय. मुरुम भरला तरी पण हे ह्याला काय पकडीत नाही, पण हे तात्पुरतं थोडं असं हे करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये ह्या खड्ड्याने मुरुम भरून घेतला आणि सगळ्या वासराला ह्याला आहे ना अशीच जागा केली इथं. इथंच भरपूर जागा म्हणजे तसे दहा पंधरा पंधरा गायांचं हे आहे गोठा हे, पण इथं आपण एवढ्याच बांधत होतो. हे दोन तीन जागे ह्या खड्डे पडलेले होते असे. हे बघा इथला इथं तरी पण मुरुम नाही टाकलेला. तर अशा पद्धतीने खड्डे पडले त्याच्यामुळं बांधता येत नाही. तरी पण ह्या अशाच कोब्यावर हे केलं आणि तुम्हाला दाखवते पायाची जखम थोडीच होती, त्याचा उपचार करून हे बघा असं ह्या पायाच्या नखीला आणि ती थोडंसंच होतं. आणि बघा इतकं भयंकर ह्याची जखम झाली. याचा हे करून ह्याला पट्टी ही बांधली होती, कारण हे वासरू आहे ना पायाला चाटीत होतं. तर दोन हे बघा वासराचं आणि ह्याचं हे किती बेकार आहे, कसं उपळलं हे, इतकं उपळलं आहे. त्या वरच्या साईडला थोडंसं कोरडं आहे, तिथं वासरं बांधलेलं इथं. पण ह्या वासराला पण आपण तिकडंच जागा केलेली. आता थोडंसं सुकलं की तिथंच आपण ह्या वासरांना पण बांधू. असे हाल चाललेत बघा ह्या जनावराचे. एवढा मोठा निवारा आहे आणि काय उपयोगाचं नाही. पाऊस उघडल्याबरोबर हे भरून घ्यायचं, पण हे पाऊस उघडायचंच नाव घेणं. हे बघा असं हे उपळलेलं पूर्ण सगळं आपलं. आणि ह्या शेळ्याला आहे ना हे बघा असे खाण्यासाठी आणि त्यांना बसायला पण बाज टाकलेली. बाजावरच आपल्याला ह्या शेळ्या बसवल्या बसत्याला आता, कारण ओलंच आहे त्यांच्या खाली. त्याच्या तरी पण आहे ना त्याला फळ्या टाकलेल्या आहेत मी व्यवस्थित असं बसण्यासाठी, कारण शेळीची जात थोडं जरी हे असलं ना तर हे होत नाही. हे बघा असं फळ्या टाकलेल्या आहेत शेळ्यांसाठी. आणि ही बाज बाज टाकून घेतलेली. आता ह्या खायचं झालं की बाजावर बसतील. तर बघा शेळ्या पण आपल्या खराब झालेल्या आहेत. आणि हे बघा आपले हे दोन महिन्याचे ब हे करडे आहेत ना, हे दोन महिन्याच्या पाट्या थोड्या पाटी आहेत ना, ह्या थोड्या बारीक राहिल्यात. आणि आपलं बकरं आहे ना, बकरं बघा कसं चांगलं झालेलं आहे. आणि पावसामध्येच आहे ना इतका जोरात पाऊस होता, त्या पावसामध्ये जाऊन माझ्या मुलांनी एवढा ऊस तोडून आणला एक टायमीचा, म्हणजे उद्याचा, उद्या एक दिवसापुरता त्यांनी ऊस तोडून आणला. जास्त तोडायचा होता पण पाऊस काय थोडा पण उघडत नव्हता, त्याच्यामुळं तेवढंच तोडून आण म्हणलं त्याला एक दिवसापुरता. बघा पावसामध्येच असं इतका जोरदार पाऊस होता, त्या पावसामध्येच एवढा ऊस आणलेला आहे एक दिवसापुरता उद्याचा. उद्याची उद्या बघू. घासाच्या रानात थोडंसं जास्त चिखल झालेला आहे, पाणीच वाहतंय सऱ्यामधून. तर ऊस आहे ना कडेलाच होतं थोडासा पाठवण्याचा असा, त्याच्यामुळे एक दिवसापुरता ऊस आणलेला आहे त्याने तोडून. आणि गायांचा कुट्टी टाकायचा टाईम झाला, त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या मोठ्याने वरडायला लागलेला, तर गायांना कुट्टी टाकून घेऊ आपण.